जय शिवराय.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव आहेत. सुरुवातीला तुम्ही प्रचारामध्ये जास्त प्रमाणामध्ये सहभागी दिसलात. गेल्या 4-5 दिवसापासून तुम्ही प्रचारामध्ये सहभागी नव्हतात. काय त्याचं नेमकं कारण?
नाही, आपल्याला कल्पना आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या आपल्या असलेल्या आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या बाजार समितीचे आपले संचालक आहेत, निवडून जातात. त्याच्यामध्ये सन्मान्य या तालुक्याचे सुपुत्र मोठे उद्योजक संजय शेठ पानसरे यांना खरं तर एक अटक केली, अटक झाली. वास्तविक ते कारण पुरेसं नव्हतं त्यांच्यावर आरोप करून त्यांना अटक करण्यासारखं, परंतु ते झालं. परंतु ते दुर्दैवाने 3-4 दिवस त्यांना खूप त्रास झाला. त्यामुळे मला सुद्धा मुंबईमध्ये 5-6 दिवस थांबावं लागलं. एक तर रक्ताचं नातं आहे, जवळचं नातं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे या मातीचं नातं आहे. ते या जुन्नरचे सुपुत्र आहेत. राजकीय लोकांनी खूप मदत केली नंतरच्या काळामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याची सुटका झाली. परंतु त्या गोष्टीमध्ये 4-5 दिवस माझे मुंबईमध्ये गेले. शेवटी प्रसंग हे सगळ्यांवर येत असतात. त्या प्रसंगामधून आम्ही सगळे नातेवाईक मंडळी असेल सफर झालो, त्यांचं कुटुंब सफर झालं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मुंबई मार्केट आहे, या मुंबई मार्केटचे अनेकशे विषय आहे की ज्या गोष्टीमध्ये काम करत असताना खरं तर कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना आरोप करणं सोपं असतं, एखाद्यावर शिंतोडे उडवणं सोपं असतं, पण त्याच्यामध्ये काय सत्य परिस्थिती आहे का नाही आहे त्याची शहानिशा न होता जर केवळ राजकीय कोणी जर त्याचा बळी पडत असेल तर ती सुद्धा एक चिंतेची बाब आहे. त्यामुळे माझे 5-6 दिवस मुंबईमध्ये गेले. मी स्वतः या यंत्रणेमध्ये मुकलो तालुक्यामध्ये काम करताना, त्यामुळे माझा 4-5 दिवस गॅप होता. आणि म्हणून आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेल की शरद सोनवणे मागच्या 4-5-6 दिवसामध्ये तालुक्यामध्ये नव्हते, पण मी आजच तालुक्यामध्ये आलो आहे. उद्या शिवाजीदादा आढळराव पाटील जे महायुतीचा उद्या दौरा आहे, त्याच्यामध्ये शिवाजी आढळराव पाटील, अतुलजी बेनके, आशाताई बुचके आणि सर्व घटक पक्ष Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, RPI, Rasap, मनसे ही सगळी मंडळी आम्ही सहभागी होऊन उद्या सकाळचा रोकडे फार्म इथे 10 वाजता मेळावा आहे. सकाळी उद्या कुकडेश्वरला दर्शन होईल, 10 वाजता मेळावा होईल. नंतर सायंकाळच्या वेळी 4 वाजल्यापासून शहरामध्ये मोठी जुन्नर शहरामध्ये रॅली आहे आणि ती रॅली पूर्णत्वाला नेऊन त्याच्यानंतर आमची एक सभा धान्य बाजारामध्ये होणार आहे. आणि ती सभा पूर्ण करून तिथे मार्गदर्शन होऊन उद्याचा दिवस उमेदवाराचा जुन्नर शहर आणि आदिवासी भागातला हा मेळाव्याच्या निमित्ताने किंबहुना प्रचाराच्या निमित्ताने परिपूर्ण होणार आहे. त्यामुळे मी आता पुन्हा एकदा आलेलो आहे आणि आपल्या हातामध्ये अजूनही 9-10 दिवस पुरेसे आहेत. काही अडचण नाही काम करायला आणि यंत्रणेबरोबर काम करून ते पुनरुत्थान न्यायला आम्ही सगळे मंडळी सज्ज झालेलो आहे.
शरद पवारांची ओतूर या ठिकाणी सभा झाली, मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला,
साहेब, शरद पवार हे राष्ट्रीय नेते आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब म्हटल्यानंतर लोकांच्या भावना असणं साहजिक आहे आणि या वयामध्ये त्यांनी येणं आणि सभा घेणं, त्यामुळे त्या अनुषंगाने लोक येणार. शरद पवार साहेब हे किती नाही म्हटलं तर गेले 50-55 वर्ष राजकारणामध्ये पाय रोवून काम करतायत, त्यांच्याबद्दल आमच्या सर्वांना आदर आहे. परंतु शेवटी निवडणुका लोकशाही पद्धतीने होतात. दिलेले उमेदवार आणि त्याच्यामधल्या स्पर्धा या लक्षात घेऊन या निवडणुका होतात. त्यामुळे मला असं वाटतं की पवारसाहेब आले, सभा झाली, सभेला लोकं आली आणि ती सभा होऊन पवारसाहेबांनी त्यांना जे अपेक्षित होतं, ज्या पद्धतीने त्यांना समजा ज्या भावना होत्या त्या त्यांनी मांडल्या. मी वास्तविक त्यांचं भाषण ऐकलेलं नाही, मला वेळ नाही मिळाला या 4-5 दिवसामध्ये, पण पुढे मागे कधी जर मला त्यांचं भाषण ऐकायला मिळेल मी ते ऐकेल सुद्धा. आपल्या सर्वांचे ज्या काही समजा टेलिकास्ट केलं आहे त्या माध्यमातून मी ते पाहिल. परंतु सभा ओतूरला झाली आणि मोठ्या गावामध्ये ती सभा झाली.
गर्दी पण खूप होती.
हा, मी गर्दीचा अंदाज घेतला, 6-7 हजार लोकांची गर्दी होती. पण ठीक आहे ना, शेवटी सभा म्हटलं, नेता म्हटलं आणि मग पवार साहेब आहेत ते 6-7 हजार लोक येणं अपेक्षितच आहे. ते जर नाही आले तर मग पवार साहेबांनी इतक्या वर्ष काम करून त्याचा काय फायदा झाला? शेवटी या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे पवार साहेब आले, भेटले, सभा करून गेले, ठीक आहे. साहेबांच्याबद्दल सातत्याने महाराष्ट्रात सगळ्या सर्वपक्षीय लोकांना आदर होता आहे आणि तो राहीलच, त्याबद्दल काही दुमत नाही.
दादा, मतदानाला 10 दिवस शिल्लक आहेत. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील जुन्नर तालुक्यात मोठ्या पिछाडीवर पडल्याचं चित्र आता दिसतंय.
नाही बघा, सध्या ही निवडणूक कोल्हे साहेबांना देखील सोपी नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांची सगळ्यात महत्त्वाची अशी बाजू झालेली की 5 वर्षाचा जो त्यांना स्पेल मिळाला त्याच्यामध्ये त्याची त्या गोष्टीची तुलना व्हायला लागलेली आहे. त्यामुळे कोल्हे साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील हे दोन्ही माणसं आज तुल्यबळ पद्धतीने लढाई करतायत. जे योग्य नियोजन करेल आणि नियोजनामध्ये जो सिस्टमचा योग्य असा वापर करेल तो ह्या निवडणुकीचा ताबा घेईल आणि विजय मिळेल असं माझी 100% खात्री आहे.
ऑल ओव्हर मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव प्रचारामध्ये प्रचंड बॅकफुटवर दिसत आहेत. अमोल कोल्हे प्रचारामध्ये सरस दिसतात.
नाही, आता बघा, विषय असा आहे की मला इतर तालुक्याचा अंदाज नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये होम ग्राउंड असल्यामुळे कोल्हे साहेबांचा बोलबाला आहे. परंतु शेवटी 6 तालुक्यांचा सेंट्रलाइज असलेल्या व्यवस्थापनाचा विचार लक्षात घेता हे इलेक्शन दोघांनाही जरी फाईटमध्ये दिसत असली तरी मात्र वर देश कुणाच्या ताब्यात द्यायचा आहे, देशाचे सूत्र कुणाच्या ताब्यात द्यायचे, या गोष्टीवर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदार विचार करायला लागलेला आहे. आपण आता फक्त सगळेजण कोल्हे आणि आढळराव हाच विचार करतोय, पण कधीतरी जर विचार केला, एक मोठा वर्ग असा आहे, 50-55% वर्ग असा आहे या मतदारसंघातला किंबहुना राज्यातला, देशातला, की हा संपूर्ण देश ज्या देशाला पाकिस्तानचं चॅलेंज आहे, ज्या देशाला चायनाचं चॅलेंज आहे, शेजारी आपण पाहतोय की आपल्या शेजारी श्रीलंकेचे दिवाळं झालं आहे, दिवाळं वाजलं आहे, त्याच्यानंतर बांगलादेशाचं दिवाळं झालं आहे, श्रीलंकेची परिस्थिती वाईट, पाकिस्तानची परिस्थिती वाईट, अशा खंडातले देश बॅकफुटवर गेले, चायनाची सुद्धा आर्थिक परिस्थिती ढासळली. अशा परिस्थितीमध्ये भारत पुन्हा पुढे येतोय आणि जगातलं कमी लोकसंख्येची जर आपण घनता पाहिली तर देशांची, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त माणसं मेली, परंतु त्याच्यापेक्षा जास्त माणसं जगवण्यामध्ये आपला देश यशस्वी झाला. तसं पाहायला गेलं तर जगातल्या लोकसंख्या रेटिंगमध्ये चायना आणि भारत हे सगळ्यात जास्त मोठे लोकसंख्येचे देश असताना आणि जगभरामध्ये कोरोना पसरले असताना आपलं काहीतरी योग्य असं पाऊल पडलंय आणि ते पडले म्हणूनच तर आपण सगळे जगलोय असं माझं मत आहे. बघा, राजकारणासाठी जर आपण समजा प्रत्येकाला वाईट म्हणायला गेलो तर ते शक्य नाही. माझं असं मत आहे की मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदाला ज्या उंचीवर जगाने पाहिलंय त्या भारताच्या जगावर पाहिलेल्या पंतप्रधानाचा सन्मान हा व्हायला पाहिजे. त्यांना ना जातीमध्ये पाहिला पाहिजे ना त्यांना कुठल्या राजकीय व्यवस्थेमध्ये पाहिला पाहिजे. मोदींच्या हातून सुरक्षिततेच्या निमित्ताने जग पातळीवर आपली जबाबदारी अधिकची भक्कम व्हायला पाहिजे अशी माझी धारणा आहे. त्यामुळे उमेदवार ही खालची जी निवडणूक जे कंटेंट करतायत, जे काही समोर एकमेकांचे आहेत, त्या दोघांकडे सातत्याने आपण त्यांच्यावर चर्चा आरंभ करून सतत त्यांच्यातले चांगले वाईट गुण डोळ्यासमोर ठेवून आपण जर या निवडणुकीला पाहत असेल तर तसं पण नाही आहे. एक वर्चस्व सुद्धा एक मतदाराचा 50% की जो देशाकडे बघून मतदान करणार आहे. त्यामुळे ही निवडणूक मला असं वाटतं की देशाच्या उंचीवर शेवटच्या 4-5 दिवसामध्ये जाईल आणि देशाच्या उंचीवरची गेलेली निवडणूक त्याच पद्धतीने त्या प्रक्रियेमध्ये मतदाराला पात्र होईल असं मला वाटतं.
तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, परंतु तुम्ही सगळी मंडळी अंग झटकून काम करत नाही अशा प्रकारची पण टीका होते, त्यामुळं कोल्हेंचं पारडं जड दिसते.
नाही बघा, शिवसेनापेक्षाही आता आणि भाजपपेक्षाही आम्ही दोन्ही जी मंडळी आहे ती आम्ही यांना आता सुरक्षा कवच कुंडलामध्ये आम्ही आहोत. अंग झटकून आता राष्ट्रवादीचे जेवढे आमदार आहेत, म्हणजे अतुल शेठ बेनके असतील, दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, किंबहुना तिकडे दिलीपराव मोहिते पाटील असतील, चेतनजी टोपे असतील, किंबहुना विद्यमान आमदार आता त्या मतदारसंघात विजयी असलेले आमचे दोन टायमाचे आमदार महेशदादा लांडगे असतील, ज्यांच्या हातात ही फुलफिल यंत्रणा आहे त्यांचा हा जो जोर आहे तो माझ्या दृष्टीने आता वाढतोय आणि तो वाढता राहील. त्यामुळे यंत्रणेमध्ये खूप मोठा फरक तुम्हाला 5-6 दिवसामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे जबाबदारी आमची सामूहिक आहेच, पण सेंट्रलाइज यंत्रणा जे चिन्ह गेले, चिन्ह झाले आता घड्याळाचं चिन्ह आहे, पण ते युतीतलं चिन्ह आहे. भाजप बरोबर आहे, शिवसेना आमची धनुष्यबाणाची बरोबर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळी मंडळी 100% एकत्र येऊन काम करतोय आणि त्याच्यामध्ये कुठलीही फाटाफूट नाही. किंबहुना आम्ही अंग झटकून काम करत नाही अशातला काही भाग नाही. मला असं वाटतं का निवडणूक जशी जशी जवळ येईल तर उद्याच्या तुम्हाला 2-3 तारखेपासून तर शेवटच्या 10 तारखेपर्यंत प्रचार 11 तारखेला 10 तारखेला संपेल, 11 तारखेला संपेल 5 वाजता सायंकाळी, तोपर्यंत ही चांगली यंत्रणा आपल्याला पाहायला मिळेल आणि योग्य वेळेला पाहायला मिळेल असं माझं मत आहे.
तुम्ही मागच्या वेळेला म्हणाले होते की संपूर्ण मतदारसंघाचा मी अंदाज काही लगेच सांगू शकत नाही. आता जुन्नरमधले तुम्ही आहात, तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहात. मागच्या वेळेला अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुक्यातून मताधिक्य किती मिळालं हे तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ह्यावेळेस काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, अजून इतक्या लवकर तर मला जुन्नर सांगता यायचं नाही, कारण अजून जुन्नर काय आमचा आणि आमच्या उमेदवारांचा सुद्धा संपूर्ण फिरून झालेला नाही. परंतु एक आहे की जुन्नर तालुक्यावर थोडंसं जास्त फाईट राहणार इतर तालुक्यापेक्षा, कारण हा जुन्नर तालुक्याचा उमेदवार हा समोर हा इथला आमचा स्थानिक आहे आणि शिवाजी आढळराव पाटील शेजारून तालुक्यामधून त्या ठिकाणी उमेदवार आहे, परंतु त्यांची जबाबदारी आमच्याकडे आहे. आणि अशा अनुषंगाने थोडंसं काम करायला इथे जरी स्पर्धात्मक दृष्टीने जरी आम्ही पाहिलं तरी आम्हाला असं वाटतं की यावेळेला देश पातळीची ही निवडणूक अतिशय या तालुक्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने आपल्याला वाटतंय ती इतकी कुणाच्या बाजूला ती झुकेल असं मला वाटत नाही. कदाचित हा तालुका टाय होईल, 50-50% मतदान होईल असं माझं मत आहे, असं मला वाटतं आज तरी. आणि अजून 10 दिवस हातामध्ये आहेत, तर आपण त्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून याच्यामध्ये काही सरस निरस काही विषय आहेत, काही चांगले वाईट विषय आहेत, काही आरोप प्रत्यारोप आहेत, काही लोकांचं विकासाच्या मुद्द्यावर आहे, काही शेतकऱ्याच्या मुद्द्यावर आहे, काही देशाच्या मुद्द्यावर आहे, असे वेगवेगळे सगळ्यांची मतांतर लक्षात घेता निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये 100% फाईट होईल असं माझं मत आहे.
तुमच्या सगळ्या मंडळींचा यावेळेला कॉन्फिडन्स लूज वाटतो.
नाही, कशामध्ये लूज वाटतो मला असं वाटत नाही. मला असं वाटतं की फार त्वेषाने बोललं, फार एकदम झटकन सांगून टाकलं की याव करेगा, असं होईल तसं, असं माझं मत हे मत असतं.
पण बॉडी लँग्वेज कळते ना लगेच सगळ्यांची.
नाही, असं नाही आहे. शेवटी तुम्हाला मी सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीला गांभीर्य असतं एक वेगळ्या पद्धतीचं. लोकसभेला खूप असं उलटे पालटे म्हणजे पळापळ करून किंवा लोकसभेला लय आताताईपणा करून लोकसभेची निवडणूक कधीच लक्षात येत नाही. लोकसभेची निवडणूक ही एकदम संयमाची असते. लोकसभेची निवडणूक ही एकदम जमिनीवर पाय ठेवून शांततेची असते.
अंग झटकून काम करताना कोणी दिसत नाही, शेवटी आपण वास्तव स्वीकारू.
आणि उन्हाळा फार मोठा आहे. पहिल्यांदा सगळे उमेदवार सकाळ दुपार संध्याकाळी फिरले, कार्यकर्ते फिरले. नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की हे लवकर दमायची कारणं आहेत आणि लवकर आपला आवाका संपेल. त्यामुळं आता निवडणुकीचा टप्पा बदलला. सकाळचा टप्पा, दुपारचा थोडासा <clears throat> प्रचार कमी झाला आहे, संध्याकाळचा परत वाढला आहे. त्यामुळं असं मला वाटत नाही की प्रचाराचा काय उत्साह कमी झाला आहे. कामाची पद्धत बदलली सर्वांनी, कारण इतका मोठा उष्मा आहे, 40च्या प्लस टेम्परेचर महाराष्ट्र पहिल्यांदा अनुभवतो आहे. दुसरी गोष्ट की हातामध्ये शेतीची कामं असताना दुसऱ्या बाजूला लग्न सराई मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच महिन्यामध्ये आलेली आहे निवडणुकीच्या काळातच. तिसरी गोष्ट म्हणजे की बांधावरच्या देवापासून तर कुलदैवतापर्यंत सगळ्यांच्या यात्रा चालू झालेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये प्राधान्य राहतं, पाहुणे रावळे येतात, लोक येतात, मित्रपरिवार येतात, अशा सगळ्यांमध्ये माणसं ही गुंतली जातात आणि मग त्याचा इम्पॅक्ट थोडाफार राहतो. उत्साह नाही अशातला भाग नाही. तुम्हाला मी सांगतो, मागच्या वेळेला जे मतदान झालं बघा, तुम्हाला मी सांगतो, शिरूर लोकसभेचा जे टक्केवारी झाली त्या टक्केवारीमध्ये तुम्हाला मतदानामध्ये लोकांच्या उत्साहामध्ये म्हणजे मतदान करण्याचं प्रमाण तुम्हाला वाढलेलं दिसेल. त्याचं कारण असं आहे की ही इलेक्शन सगळ्याच पक्षांनी मनावर घेतली आहे. एका बाजूला आघाडी, एका बाजूला महायुती, त्यामुळे स्पर्धात्मक निवडणूक होईल आणि हा उत्साहसुद्धा कार्यकर्त्यांचा कायम राहील असं त्या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
काय चित्र पाहायला मिळेल? मागच्या वेळेला अमोल कोल्हे, संभाजी मालिका, शिवाजी मालिका, शिवाजी महाराजांची मालिका किंवा महिलांमध्ये त्यांची एक वेगळी लोकप्रियता होती. आढळराव 3 लाखाच्या मतांनी त्याच्या अगोदर विजयी झाले होते. मात्र हे सगळं मताधिक्य पार पाडूनही अमोल कोल्हे विजयी झाले होते. यावेळेला लोक अमोल कोल्हेंना का नाकारतील आणि आढळरावांना का स्वीकारतील?
मग मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा धर्म हा पाळणं ही माझी नैतिक जबाबदारी, कारण मी त्या पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे. आता कोणाला स्वीकारतील कोणाला नाही स्वीकारतील हे म्हणण्यापेक्षा मी ज्यांची यंत्रणा चांगली लागेल, कारण आता हे दोघं समांतर झालेले आहे. मागच्या वेळेला काय आलं होतं, संभाजी महाराज ह्या एका नावामुळं आदरणीय कोल्हे साहेबांना लोकांनी मनापासून स्वीकारलं होतं, कारण घराघरामध्ये संभाजी महाराज, कारण कसं आहे, संभाजी महाराज हे दैवत आहे, छत्रपती शिवराय हे दैवत आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी जी भूमिका केली ती लोकांना पटली, महिलांना पटली, तरुणांना पटली आणि त्यांच्यामध्ये या पद्धतीच्या या भूमिकेमधून आम्हाला एक नवीन खासदार भेटतोय अशी भावना सगळ्यांची होती.
आणि त्यामुळे मग तो 3.5 लाखाचा लीड काही टिकला नाही. तो लीड पाठीमागं पडून शिवाजी आढळराव पाटील जे 15 वर्ष खासदार होते त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तर तो जो उत्साह, तो जो टेम्पो, ती जी मालिका आणि अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हेंनी पण मान्य केलं इथून मागच्या आता कालावधीत होय की मला खरं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये मला वेळ देता आला नाही, किंबहुना मी लोकांबरोबर पोहोचू शकलो नाही. 5 वर्षांमध्ये मी जर लोकांपर्यंत पोहोचलो असतो, भेटलो असतो, तर कदाचित या निवडणुकीमध्ये जी मागची मला जे काही समजा उत्स्फूर्त पाठिंब्याची जी ताकद मिळाली होती ती मला म्हणजे एक सहानुभूतीने पुन्हा आपल्याबरोबर ठेवता आली असती. पण ही म्हणजे मनातली खंत त्यांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवलेली आहे आणि माझ्याकडून असं पुन्हा होणार नाही असे ते म्हणतायत. त्यामुळं तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे की मागच्या वेळेच्या 3.5 लाखाचा लीड तुटताना सोपं गेलं, कारण लोक जनता ही उत्स्फूर्तपणे त्या मालिकेमुळे महिला, तरुण आणि प्रत्येक सर्वसामान्य त्यांच्याबरोबर राहिले. आता मात्र दोघंही समान असल्यामुळं निवडणूक कोणी सोपी समजत काही कारण नाही आणि निवडणूक ही स्पर्धात्मक आहे आणि ह्या निवडणुकीला वेगवेगळे अँगल आहेत, वेगळे वेगळे चर्चेचे अनेक काही माध्यमं आहेत. त्यामुळे ह्या निवडणुकीला प्रत्येकाने, प्रत्येक कार्यकर्त्याने मनावर घेऊन ते लढलं पाहिजे. हार जीत हा शेवटचा रिझल्ट आहे, पण यंत्रणेमध्ये काम करत असताना प्रत्येकाने ही निवडणूक सोपी नाही असा विचार डोळ्यासमोर ठेवून ती निवडणूक लढली पाहिजे.
शरद सोनवणे मनसेसारख्या नवख्या पक्षातून उभे राहून आमदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळेस दादांना जनतेने एक माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून मतदान केलं होतं. यावेळेस सुद्धा लोक विकास कामं पाहून मतदान करतील का पक्ष पाहून मतदान करतील?
नाही, मी आपल्याला सांगितलं की लोकसभेला खूप अँगल आहेत. लोकसभेची निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने होणार आहे. आता प्रत्येकजण हा लोकसभेचा एक आपापला एक वेगळा विचार डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की 50% जनता शिरूर लोकसभेची देशाचं नेतृत्व कोणाच्या ताब्यात द्यावं म्हणून विचार करून मतदान करतील. बाकी मग वेगवेगळे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, पाण्याचा मुद्दा आहे, विषय म्हणजे मग संपर्काचा मुद्दा आहे, मतदानाचा मुद्दा आहे, विकास कामांचा मुद्दा आहे. असे संमिश्र विचार करून सुद्धा मतदान करणारे लोक आहेत. शरद पवार साहेबांचा मुद्दा आहे, जसं मोदी साहेबांचा मुद्दा वरती देशावर आहे तसा शरद पवार साहेबांचा सुद्धा मुद्दा लोकल लेवलला लोकांनी छेडलेला आहे. तर अशा सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून जो मायक्रो प्लॅनिंग करेल शेवटच्या आता 8 दिवसामध्ये तोच ह्या निवडणुकीवर ताबा घेईल असं माझं मत आहे.
शरददादा सोनवणे सिल्वर ओकच्या संपर्कात असल्याची चर्चा होते. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते, तेव्हा सुद्धा तुमच्या दोघांमध्ये काहीतरी फोनाफोनी झाल्याची चर्चा होते.
बघा, सन्माननीय जयंत पाटील साहेब यांनी आणि मी आम्ही 5 वर्ष एकत्र काम केलं विधिमंडळामध्ये. ते मला जवळून जाणताय, मी त्यांना जाणतोय. ज्या मंडळींनी 5 वर्ष आम्ही एका क्लासमध्ये काम केलं किंवा एका वर्गामध्ये काम केलं, तो आमचा एक शाळाच होती, ते एक वर्गच होता. अशा वेळेला मैत्रीचं नातं हे सर्व दूर सगळ्यांबरोबर होतं, ते राहतं. बाळासाहेब थोरात साहेब माझे मित्र आहेत, विखे पाटील साहेब माझे मित्र आहेत, थोडंसं जयंत पाटील साहेब मित्र आहेत, भुजबळ साहेब असतील, वरती तुम्ही जर पाहिलं तर विधिमंडळामध्ये काम करताना अजितदादा असतील, दिलीप वळसे पाटील असेल, महेशदादा असतील, राहुल कुल साहेब असतील, ही सगळी जी मंडळी आहेत ती आता शेवटी आम्ही बॅचमेट होतो, एकत्र काम केलं आहे. आणि सतत सभागृहामध्ये 2-2 महिन्याचे ज्या वेळेला सेशन व्हायचे अशा वेळेला सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र आम्ही एकाच परिवारामध्ये काम करत होते. पक्ष हा त्यावेळेला सभागृहामध्ये चालत नसतो. मग ज्यावेळेला ते इथं आले तर त्या आवर्जून त्यांनी मला फोन केला, चौकशी केली, काय चाललंय, काय वाटतंय निवडणुकीच्याबद्दल, लोकसभा काय वाटते तुम्हाला, हे सगळ्या गोष्टी त्यांनी ते त्यांचं समजून घ्यायची प्रवृत्ती आहे जयंत पाटील साहेबांची. त्यांनी मला आईशी संवाद केला, मी पण त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तरं दिली. माझा संपर्क राहणं ही काही मोठी गोष्ट नाही. शेवटी आम्ही कायमचे मित्र झालेले आहोत. शेवटच्या श्वासापर्यंत राजकारणाच्या पटलावर आलेली सगळी मंडळी हे एकमेकांचे मित्र असतात. मी नेहमी सांगत असतो कार्यकर्त्यांना सुद्धा की आपण कधीही कुणाची राजकीय दुश्मनी समजून काम करू नये, कारण मैत्रीचं नातं राजकारणामध्ये सांभाळायचं असतं. पक्ष वेगवेगळे असतात पण माणसं मात्र तीच असतात. त्यामुळं जात आणि पक्ष याच्या जास्त कोणीही त्या द्वंद्वामध्ये किंवा त्या भांडणामध्ये किंवा त्या खोलीमध्ये न जाता जात बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून आपले राजकारणी संबंध सगळ्यांचे कसे आहेत आणि वरची लोक कशी वागतात हे लक्षात घेऊनच आपण सर्वांनी योग्य अशा पद्धतीने आपलं जीवन जगलं पाहिजे. त्यामुळे आपण म्हणतात ती गोष्ट खरी आहे. शरद पवार साहेबसुद्धा मला 5 वर्ष जेव्हा मी आमदार होतो ते 3 वेळेला माझ्या कार्यक्रमामध्ये आले होते तिथे, त्यामुळे तिन्ही वेळेला व्यासपीठावर मी त्यांचं स्वागत केलेलं आहे. जयंत पाटील असतील, राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवजी असतील, देवेंद्रजी असतील, शेवटी आम्ही एकत्रच काम करणारी मंडळी राज्यातली. त्यामुळे संपर्क असणं आणि संपर्कात राहणं, त्यांच्या खिशामध्ये जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या मोबाईलमध्ये शरद सोनवणेचं नाव, नंबर आहे. आणि माझ्याही मोबाईलमध्ये अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार, जयंतजी पाटील साहेब, राज ठाकरे साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब या सगळ्यांचे नावं मोबाईल माझ्याकडे सुद्धा फीड आहे. त्यामुळं असा कुठलाही त्या ठिकाणी आज तरी तर्क वितर्क करण्यामध्ये काही अर्थ नाही. शेवटी आम्ही सगळी मंडळी एकमेकांच्या सहवासामध्ये आहोत, संपर्कात आहोत, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहता आणि तुमची जवळीक पाहता विधानसभेला तुम्ही शरद पवार गटाचे उमेदवार असू शकता?
हे बघा, मला आहे ना आता उद्याचं राजकारण, मला हे पण माहीत नव्हतं का ह्या निवडणुकीमध्ये सेना भाजप निवडून आल्यानंतर की शिवसेना आमची काँग्रेसमध्ये जाईल, हे मला आश्चर्याचा धक्का होता. पराभव तर झाला माझा, परंतु उद्धवजी असा निर्णय करतील आणि काँग्रेसबरोबर जातील असं मला कधी स्वप्नात नाही वाटलं. त्याच्यानंतर अजितदादा पहाटेची शपथविधी घेतील हे सुद्धा मला आश्चर्याची गोष्ट होती.
तुमच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, मला सांगा ना, हे सगळ्या तुम्ही जसे आहात, मी जरी व्यक्ती म्हणून जरी आज एखाद्या शक्तीपठावर जरी बसलेलो असेल पण शेवटी मी तुमच्यासारखं सर्वसाधारणच आहे ना. मी पण हा विचार करतो की हे काय चाललंय, रोज नव्याने जर समीकरणं बदलतात महाराष्ट्रामध्ये आणि बदलणारे, मला सांगा, एकनाथ शिंदे आले आणि महायुती झाली, आम्ही युती झाली, आम्ही मान्य केली, पण नंतर अजितदादा आले आणि महायुती झाली. म्हणजे ह्या ज्या नव्याने जे रोज समीकरण बदलतात याचा आता मला सांगा, आमच्यासारखा माणूस काय आडाखे लावणार उद्या? आता मला बघा, आज जर महायुतीचा विचार केला तर मला तिकीटच नाहीये. जर महायुती टिकली विधानसभेला तर तिकीट कुणाला आहे? तिकीट ना आशा ताईला आहे ना शरद सोनवण्यांना आहे, तिकीट हे अतुल बेनकेंना आहे.
अशा वेळेला पर्याय व्यवस्था तुतारी,
पर्याय व्यवस्था होते का आशा ताईला मला अतुल बेनकेंचा प्रचार प्रमुख व्हावं लागतंय आता, हे आज काय सांगणं कठीण आहे. पण हे गोष्ट निश्चित आहे की राजकारणाची गणितं जशी डोळ्यासमोर येतील तशा पद्धतीचे उत्तर जातील.
म्हणजे परिस्थिती पाहून निर्णय होणार.
परंतु आज मित्राला मात्र आम्ही महायुतीचे घटक आहोत. उद्या आमचे नेते मंडळी जसा निर्णय घेतील, आम्हाला काय आमच्याशी संवाद करतील. बघा, हे राजकारण म्हणजे आळावरचं पाणी नाही आहे की लगेच आज बोललो आणि उद्या झालं. खूप त्याच्या पाठीमागं विचार करून निर्णय घ्यावे लागतात. शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला गॉडफादर हा असतोच आणि गॉडफादर नसेल तर चांगल्या माणसाने, भल्या माणसाने कोणी राजकारण करू नये. गॉडफादर हा पाहिजेच. माझा गॉडफादर आता एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्यावर आनंद दिघे साहेब आहेत, त्यांच्यावर बाळासाहेब ठाकरे आहेत. ही आमची असलेली यंत्रणा आहे. आम्ही कधी आझादला फोन केला, विकास कामासाठी फोन केला, पोलीस स्टेशनसाठी फोन केला आणि अडचणीसाठी फोन केला तर या सगळ्यांना आम्हाला उत्तर मिळतंय. त्यामुळे ह्या चेनमध्ये सन्माननीय महायुतीचे जेवढे नेते मंडळी आहेत, देवेंद्रजींना कधी फोन केला तर काम होतंय, अजितदादांना का फोन केला तर काम होतंय. तर मला असं वाटतं की हे सगळे गॉडफादर आहेत, आम्ही याच्यावर काम करतोय. उद्या काय म्हणतायत, आमची काय समज काढतायत का, अतुल बेनकेंना काय म्हणतायत की अतुल बेनकेंना उद्या म्हणतात की विधान परिषद तुम्ही लढा, शरददादांना उमेदवारीचा अर्ज भरू द्या, अशा ताईंना काय वेगळं काय एखादं चांगल्या पदावर बसवतात का? भांडणं मिटू शकतात. इच्छा आकांक्षा प्रत्येकाच्या आहेत, ते थांबू म्हणजे त्यांच्यासाठी त्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्यांच्यासाठी मार्ग नेऊ शकतो, पण ते बोलण्याचे अधिकार सगळे वरती पक्षाच्या प्रमुखांना आहेत. त्यामुळे आज मी कसं सांगू की मी काय करणार आहे, की मी आज कुठे जाणार आहे. मी आज युतीबरोबर आहे एवढं तुम्हाला 100% सांगतो. उद्या युतीतल्या सगळ्या जागेचे निर्णय करायचे अधिकार प्रमुख तीन नेत्यांना आहेत आणि ते तिघे मातब्बर आहेत, हुशार आहेत आणि जमिनीतून खालून उठून काम करणारे आहेत, कर्तृत्व आहेत. त्यांनी संघटना बांधत बांधत देवेंद्रजी भाजप बांधत बांधत मोठे झाले, अजितदादा पक्ष बांधत बांधत मोठे झाले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तर सतरंजा झेंडे बांधून ते मोठे झाले. त्यामुळे मला असं वाटतं या प्रक्रियेमध्ये खूप घाई होईल. म्हणजे महाराष्ट्रातला मीच नाही, तमाम महाराष्ट्रातले जेवढे स्पर्धक आहेत विधानसभेचे, त्यांनी थोडंसं त्यावेळेची आपण वाट पाहायला पाहिजे की आपले नेते काय काय निर्णय करतात, तसं तसं निर्णय पुढे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल.
एक शेवटचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी महायुती राहील का?
साहेब राहील सुद्धा. म्हणजे जर ह्या तिघांची आता समजा जे आता मनं जुळालेली आहेत,
म्हणजे राहीलच का राहील सुद्धा आणि नाही सुद्धा?
नाही पहिलं तर माझ्या मते राहील, आणि थोडंफार समजा काय झालंच तर त्याच्यातून काय निर्णय पुढे मला सांगता येणार नाही. कदाचित सगळ्यांना सांगतील की तुम्ही स्वतंत्र लढा, सगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने निवडणूक लढवा.
14ला झालं तसं.
हा, म्हणजे 2014 तसं झालं, प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा. कदाचित हे होईल किंबहुना इंटॅक्ट जी आताची जी प्रबळ महायुती आहे ते पण राहील, पण त्याच्यात काय समजवते होते मी तुम्हाला म्हटलं ना, कदाचित अतुल शेटला सांगतील की बाबा तुम्ही थांबा, शरद सोनवणे विकास पुरुष आहेत, ते महाराष्ट्राच्या पटलावर सिद्ध झालेले आहेत, त्यांना पुन्हा आपल्याला संधी द्यावी लागेल, तुम्हाला आम्ही विधान परिषद देऊ किंवा अशा त्यांना अजून दुसरं एखादा मोठं एखादा महामंडळ दिलं जाईल.
महामंडळ.
आणि आम्ही शेवटी सगळे बघा, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो. मी तर कधी मला आठवत नाही की मी कधीही म्हणजे त्यांची पाठ फिरली आणि मी कोणाबद्दल वाईट बोललो. जे आहे ते तोंडावर बोलायचं, जे आहे ते सरळ बोलायचं, वस्तुस्थितीला धरून बोलायचं. त्यामुळं महायुतीच्या आजच्या भूमिकेशी आम्ही सगळी मंडळी प्रामाणिकपणे काम करतोय आणि निश्चितपणे युतीमधून आम्ही सगळी मंडळी काम करत असताना आज लोकसभा विधानसभेचा विचार करायला अजून वेळ आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.